नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मंथन परीक्षेसाठी उपयुक्त असे आपले इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथीसाठीही उपयुक्त पडतील असे प्रश्न घेणार आहोत. तर या प्रकारचे प्रश्न सगळ्या सर्व इयत्तेला येतात की असे मोराला गरुड म्हटले, गरुडाला पोपट म्हटले, पोपटाला कावळा म्हटले, तर पिसारा कोणाला असतो? तर पिसारा कोणाला असतो? मग असे जर प्रश्न आले तर आपण पहिलं काहीच वाचायचं नाही, तर आपला फक्त शेवटचा प्रश्न काय आहे, प्रश्न काय आहे तर पिसारा कोणाला असतो? तर आपल्याला माहिती आहे की पिसारा मोराला असतो. मग मोराला काय म्हटले बघायचं, मोराला काय म्हटलेले आहे? गरुड. मग गरुड कुठे आहे? एक नंबर पर्याय. म्हणून आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक. परत क म्हणजे कमी वेळात आणि बरोबर उत्तर कसं सोडवणे त्याच्यासाठी हे मी व्हिडिओ घेत आहेत. तर इथं बघा आता शेवटला काय दिलेलं आहे, तर पाढ्यांचा समावेश कोणत्या विषयात असेल? तर पाढे कोणत्या विषयात असते? ते गणितामध्ये असतात. मग बघायचं वर गणिताला काय म्हटलेलं आहे, गणिताला भूगोल म्हटलेले आहे. मग गणित तर काय म्हणायला येईल मग आपल्याला उत्तर काय येईल याचं? भूगोल. पाढ्यांचा समावेश भूगोलात असतो. मग बघा तर घोडा कुठे राहतो? मग आपल्याला माहिती आहे की घोडा कुठे राहत असतो? तबेल्यात. तर तबेल्याला शब्द बघायचा काय दिला, तबेल्याला काय दिलाय? खुराडे. म्हणजे घोडा कुठे राहील? खुराडे. त्याच्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, स्वातंत्र्य दिन कोणत्या महिन्यात येतो? तर सर्वांना माहिती असतं स्वातंत्र्य दिन कोणत्या ह्याच्यात असतो, दिनविशेष आहे, पण दिनविशेष पण पाठ पाहिजेत तुम्हाला. तर स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्टला असतो, तर म्हणजे ऑगस्ट महिना असतो. तर ऑगस्टला काय म्हटलंय बघायचं, तर ऑगस्टला काय म्हटलंय? ऑक्टोबर. मग आपण काय करायचं, प्रश्न सोडवताना पूर्ण प्रश्न वाचण्यात वेळ घालवायचा नाही, जे अवघड प्रश्न असतात त्याला आपल्याला वेळेची बचत होते. तर आता पाचवा प्रश्न आहे, द्राक्ष काय तर फळांचा राजा कोण? फळांचा राजा कोण आहे? आंबा आहे. तर आंब्याला काय म्हटलेलं आहे मग बघायचं, आंब्याला पपई म्हटले, म्हणजे उत्तर काय येईल? पपई. त्याच्यानंतर खालचा प्रश्न काय, विमानतळावर कोण थांबेल? विमानतळ शब्दातच आहे, काय थांबेल मग? तळ कशाचं आहे? विमानाचं. मग विमानाचा शब्द बघायचं, विमानाला काय म्हटलेले आहे? जहाज, म्हणजे जहाज येईल मग. त्याच्यानंतर खालचा प्रश्न आहे, तर भात कशाचा करावा लागेल? मी अर्धाच प्रश्न काय वाचत आहेत, कारण तेवढा प्रश्न वाचण्याचा आपल्याला वेळ वाचतो, त्याच्यामुळे फक्त अर्धाच प्रश्न वाचायचा, शेवटचा, त्याच्यावर उत्तर निघतंय. तर भात कशाचा करावा लागेल? भात कशाचा करत असतो आपण? तांदळाला. तांदळाला काय म्हटलेलं आहे? तांदूळाला ज्वारी म्हटले आहे. मग उत्तर काय येईल? ज्वारीचा. आता इथं बघा, तर चहामध्ये काय वापराल? चहामध्ये काय वापरतात? दूध वापरतात. तर दुधाला काय म्हटलेले आहे? तेल म्हटलेले आहे, म्हणून काय येईल इथं? तेल. म्हणजे काय, तर आपण टी व्ही पाहण्यासाठी कशाचा उपयोग करतो? टी व्ही पाहण्यासाठी कशाचा करतो? डोळ्याला. डोळ्याला काय म्हटलेले आहे? हात म्हटलेले आहे, मग हात येईल.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असे कुठल्या स्वाध्यायावर किंवा कितवीतले स्वाध्याय तुम्हाला सोडून पाहिजेत, अशा सोप्या ट्रिक पाहिजे आहेत ते तुम्ही नक्की कमेंट करा. आणि तुम्ही कि इयत्ता तुमची किती कितवीला आहात तुम्ही ते नक्की कमेंटमध्ये टाका. म्हणजे जे ज्या वर्गातले जास्त विद्यार्थी पाहत आहेत त्या वर्गातले आपण याच्यानंतर व्हिडिओ बनवणार आहोत. जर व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला जरा कमी वेळेत असे सोडवायचे असतील प्रश्न आणि ट्रिक माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.